प्रथा आहे म्हणून म्हणतोय चक्रव्यूहात शिरला हा. माझं गाणं आहे कॅसेटला. पराक्रम धावून चक्रव्यूहात शिरला हा अभिमन्यू, पराक्रम धावून, पण आज नवरा झालाय हा. मेवणी द्या, मेवणी द्या, मेवणी द्या. बुवा तुला पाहुणी पण नाही भेटायची, हा तुला घावणी भेटतील फक्त, ती खा आणि बोल भरपूर. मग चक्र चक्रव्यूहात शिरला हा पराक्रम धावून, आता नवरा झालाय हा पण लग्न रुईशी लावून, आता नवरा झालाय हा लग्न रुईशी लावून. हो हो चक्रव्यूहात शिरला हा पराक्रम धावून, चक्रव्यूहात शिरला हा पराक्रम धावून. बघा पुढे आता देणार तुम्हाला मजा देणार फक्त पंधरा मिनिटात. बघा वो म्हणतात रॉय स्टॅग, काय म्हणते म्हटले रॉय स्टॅग. हा याचा ब्रँड काय माहितीये का? इमल. इमल हे इमल वाले आहे ते इमल. हा यांची लायकी नाही माझी चर किंवा काय ते काय रे काय रे भेटते वर वर
R M D.
R M D आईला आर एम डी वाले ब्रँड आहे तिकडं. हा यांची लायकी नाही, हे इमल खाणार फक्त. बुवा
भूताला भूताला.
मी यालाच बुवा, ए बुवा तू दहा कार्यक्रम कशी करशील? अय बुवा हे ये किसका, ये किसका, हे औषध काय आहे ना वेगळं, हे ब्रँड काय तो सांगेन एक दिवस तुम्हाला. म्हणून बघा मी चाल चुकलो, मी निश्चित मान्य करतो. बघा शाहीर म्हणून, एक गायक म्हणून अनेक चाली मित्रांनो दिमागात आहेत. आज ही आहे, उद्या ती लावायची आहे, परवा ती लावायची आहे, परवा ती लावायची आहे. पण अंतरा मी मी मुखडा बरोबर गायला. धक धक होत या काळीच ही वेळ झाली यायची आईची, सोडा की हात माझा दाजीबा नजर इकडं बाईची. अंतरा फक्त गडबडला माझा, मी म्हणतो. आणि मग पोरं सांगतात माझी, मग जेव्हा एखादं मी सांगून ठेवलेलं आहे त्यांना की मी एखाद्या वेळेस गडबडलो तर तुम्ही मला सांभाळायचं आहे, त्याचेच पैसे त्यांना देतो मी. मग त्यांनी सांगितलं मला की बुवा चाल थोडीशी चुकते, हा बघा. मग मी ती दुरुस्त केली, दुरुस्त केली. हा तो जरा दोन दोन मिनिटं दिले जरा खदलवायचंच चाललंय विषय. म्हणजे खदलं म्हणजे नाही बघा, शिवाय देऊ बुवाला दोन तीन आई बहिणी ना, मग तुम्हाला खदलवलं होईल. म्हणजे काय, म्हणजे तुमचं म्हणणं काय नेमका तो सांगा. हा म्हणजे बुवाला दोन तीन शिव्या देऊ का सरळ सरळ, मग तुम्हाला वाटेल मतलब नाही. ऐका ना, म्हणून दोन मिनिटं ऐका म्हणून म्हणतोय, तर त्यांचं बोललेलं ते मला पूर्ण करायला हवं म्हणून. नाहीतर मी मी गाणं पण गाणं ना, तुम्ही म्हटलात ना, शप्पथ सांगतो मला, मी तर कटाळलेला माणूस आहे शक्ती तुऱ्याला. हा, आपल्याला तेवढी गरज पडली. तुम्ही म्हटलं आता जा, मला माहिती आहे सुपारी तेवढीच आहे, म्हणून म्हणतो जरा धीर घ्या. म्हणून म्हणतो का रॉयल स्टॅग हे मत हा म्हणतात शक्ती तुऱ्या तुझ्या बापाचा बाप आहे, मला बोलले बुवा. किंवा त्याच्यानंतर नाही नाही ऐका, हे चिकन कोंबडी शास्त्रात आहे का? मग नुनुला नुनुला हे शास्त्रात आहे का? हे पहिलंच सांगितलं होतं पहिल्या बारी, तरी नुनुला जातोय, तरी नुनुला जातोय. म्हणून ऐका, म्हणून जास्त वेळ नाही घेणार, जास्त वेळ नाही. एक गाणं तुम्हाला पहिले ऐकवतो, जास्त वेळ होत चाललाय, एकच गाणं घेणार आणि बाकीचे विषय करू. चल डॉलर रुपयाच्या तुलनेत आता वाढलाय डॉलर, कितीही अपमान झाला तरी या सनस बुवाची नेहमी उंच असते ही कॉलर. या शक्ती तुऱ्यातला पण या शक्ती तुऱ्यातला मी आहे एक नंबरचा बॉलर. वा तेंडुलकर नाही बरं, आता बॅट्समन नको, आता बॉलर, तुम्हाला क्लीन बोल्ड करणार आज. या शक्ती तुऱ्यातला मी आहे एक नंबरचा बॉलर, पण हा सणस बुवा मांडव्याचा, अहो दादा आहे एक नंबरचा झोलर. काल रातीला अंटीची बुवानी चाल चुकले ते मी ऐका ऐकून दाखवतो बघा, विषय नवीन ऐका, त्याच चालीवर घेतलाय. आता बाकीचं मी सांगितलंय, नाव बी ते घेणार नाही. काय नाव घेणार नाही मी? काय नाव घेणार नाही? नाही नाही सांगा, काय नाव घेणार नाही? बरोबर ना? ऐका, पण त्या सुवासिनीने दिलाय शाप, महाभारत गातोय. युद्धाच्या अगोदर जे कौरव पांडवांचं झालं त्याच्या अगोदरची गोष्ट. कर्ण महाभारतातला सर्वात श्रेष्ठ योद्धा होता मित्रांनो, आवर्जून सांगतो. एकदा तो सफरीसाठी चाललेला आहे, समोरून एक मुलगी आली, तिच्या हातामध्ये तूप होतं, तूप, गोरस गोरस तूप म्हणा लोणी म्हणा, गोरस होतं तिच्या हातामध्ये. आणि तिच्या त्या कर्णाच्या रथाचा धक्का तिला लागला, ते गोरस जमिनीवर धरतीवर पडलं. मग आता बालहट्ट होता, ते पोरगी म्हणायला लागली, कर्णा अरे तू किती मोठा योद्धा असशील, माझं गोरस जे पडलंय धरणीमध्ये तेच मला पाहिजे, ती म्हणायला लागली पोरगी. मग कर्ण कर्ण धुरंधर होता, कर्ण तपस्वी होता. त्यानं काय केलं, त्या धरणी मातेच्या उरामध्ये हात घातला, ते सगळं गोरस त्या मातीमध्ये मिसळलेलं पिळून काढलं आणि तिच्या हातात दिलं. पोरगी खुश झाली, ती ती मुलगी खुश झाली, पण धरणी मातेला त्या अत्यंत वेदना झाल्या. तिच्या तिच्या हृदयामध्ये त्यांना कर्णाने हात घातला, तिचं हृदय पिळून काढलं, कारण ते गोरस तिला द्यायचं होतं त्याला, कर्णाला, त्या मुलगीला तिची इच्छा पूर्ण करायची होती. तो बालहट्ट होता, तो पूर्ण करायचा होता. हो ऐका विषय, हे विषय तुमच्याकडून नाही, तुम्ही फक्त नुनुलं गाणं मला माहिती आहे, म्हणून ऐकवा विषय कसा आहे तो. त्या सुवासिनीने व दिला शाप, मग फेडावे लागतील तुला हे पाप. अरे मेवणी मागाया जाशील, असं नाही म्हणत, मागाया जाशील तर पायतान खाशील, मागाया जाशील तर पायतान खाशील, आणि ती कसा तुरे तरशील, किती जणांचे पाय धरशील, किती जणांचे कर्णा, किती जणांचे पाय धरशील. परशुरामाची विद्या घेतलीस, मी सांगितलंच ब्राह्मण आहे म्हणून, किती जणांचे पाय धरशील, शेवटी रणकाच तू मरशील. ऐका विषय. सुवासिनीने दिला शाप, फेडावे लागतील तुला हे पाप, मागाया येशील तर पायतान खाशील, जर मागाया येशील तर पायतान खाशील, अंती कसा तुरे तरशील, अंती कसा तुरे तरशील, किती जणांचे पाय धरशील, किती जणांचे पाय धरशील, शेवटी रणकच तू मरशील. किती जणांचे पाय धरशील, शेवटी रणकच तू मरशील. विषय ऐका. रणात लढाया आलास कर्णा, रणात लढाया केलेलं कर्म नेईल मरणा. आज ज्या ताकदीने माझ्या हृदयात तू हात घातलायस कर्णा, याच जमिनीमध्ये, याच धरतीमध्ये तुझा रथ त्या युद्धाच्या दिवशी खचला जाईल. आणि तेच वरदान धरणी मातेचा तो शाप कर्णाला भवला आणि म्हणून कर्ण मेला महाभारताच्या युद्धात. मित्रांनो ऐका, रणात लढायला आलास कर्णा, अरे केलेलं कर्म नेईल वर्मा, केलेलं कर्म येईल मरणा. सांगते तुला ते ध्यानी तू धरणा, सांगते तुला ते ध्यानी तू धरणा. रथ फसल्यावर करशील, रथ फसल्यावर तू काय करशील? किती जणांचे पाय धरशील, किती जणांचे पाय धरशील, अरे शेवटी रणकच तू मरशील. किती जणांचे पाय धरशील, शेवटी रणकच तू मरशील. या धरणी मातेनं दिलाय शाप, अरे होणार नाही कधीच माफ.
अर्जुन आहे तुझ्या बापाचा बाप, हो अर्जुन आहे तुझ्या बापाचा बाप. जर त्याचे चरण स्पर्शील र, त्याचे चरण तू स्पर्शील, किती जणांचे पाय धरशील, किती जणांचे पाय धरशील, शेवटी रणकाच तू मरशील. किती जणांचे पाय धरशील, शेवटी रणकाच तू मरशील. हो सुवासिनीने दिला शाप, अरे फेडावे लागतील तुला हे पाप. अरे मागाया येशील तर पायतान खाशील, जर मागाया येशील तर पायतान खाशील. अंती कसा रे तू तरशील, अंती कसा रे तू तरशील, किती जणांचे पाय धरशील, किती जणांचे कर्णा, किती जणांचे पाय धरशील, शेवटी रण का, रण का, रण का हे तूच मारशील, रणकाच हे तू मारशील, अर्जुन तुला हरवणार असं म्हणते कर्णाला धरणी माता. लक्षात घ्या विषय. वा तुम्हाला कसं मारायचं आहे, कारण बघा मरण आपल्या हातात नाही, जीवन आपल्या हातात आहे, बोलणं आपल्या हातात आहे, तोंड आपल्या हातात आहे, पण तुमच्या तोंडावर तुमचा ताबा नाही. हो, तुम्ही फक्त तुमची तुमचा हाथी के दांत खाने के और और दिखाने के और. हा, तुम्ही तुमच्या बोलण्यावर तुमच्या मनाचा ताबा नाही. मी खरं सांगतो, तुमचे कलाकार खूप चांगले आहेत आणि मला त्यांची मदत पण सागर असू द्या आणि माझे परममित्र ज्यांनी मला पूर्ण गणपती कार्यक्रमात ज्यांनी मदत केली, प्रभाकर दादा मनोहर, यांना सुद्धा या निमित्ताने म्हणतात बुवा खरोखर तुमचे कलाकार चांगले आहेत. तो अमोल सुद्धा जो ढोलकी पटू आहे तुमचा, खरोखर चांगला माझा फॅन आहे, माझा चांगला मित्र आहे, माझा चाहता पण आहे. खरोखर एवढे चांगले लोक आहेत, जरा चांगलं बोला जरा, नाहीतर तुमचा पण घाणेकर बुवा व्हायला कमी नाही. फक्त हा स्टाईल कुणाची मारतोय ते का, हा स्टाईल त्या महाकाल बुवाची. तो तुम्हाला बघा ना तुम्ही, हा चोर बुवा आहे, चोर, कोंबडी चोर बुवा. है ना, महाकाल बुवाची स्टाईल मारणार है ना, आणि आदर्श शिंदेची केस वाढवणार. आदर्श शिंदे याला वाटतं मी आदर्श शिंदे, आणि मी असं आणखीन काय बोललो बाकीच्या गोष्टी की मी महाकाल बुवा झालो. नाही बुवा, नाही बुवा, तुम्ही सांगता अजून पण तुम्ही अगदी तुमच्या बोलण्यात तुमच्या वागण्यात महाकाल बुवांची कॉपी मला दिसते. मी बऱ्याच वर्षानंतर हे तुम्हाला बोलतोय, परत स्वतःच काहीतरी करा, काहीतरी करा म्हणून सांगतो. तुम्ही सरपंच आहात, चांगला असू द्या. आणि म्हणून एक गाणं आणखी, फक्त एक गाणं घेणार मी कार्यक्रम सुरुवात संपवतो.
भाऊ दोघे सख्खे, वैरी हे पक्के हो. भाऊ दोघे सख्खे, सुग्रीवानी वाली, वैरी हे पक्के, आई बापाला रातभर जागवता, लागली तर दुसरी मागवतात, लागली तर दुसरी मागवतात, नाहीतर एकी व दोघेही मागवतात, लागली तर दुसरी मागवतात, नाहीतर एकी व दोघेही मागवतात. भाऊ दोघे सख्खे, वैरी हे पक्के, भाऊ दोघे सख्खे, वैरी हे पक्के, आई बापाला रातभर जागवतात, अहो लागली तर दुसरी मागवतात, एकी व दोघेही मागवतात, लागली तर दुसरी मागवतात, नाहीतर एकी व दोघेही मागवतात. आणि म्हणून पॉईंट भरपूर काढले मित्रांनो, खरं सांगतो, पण मला गाडी पकडायची कुठल्या परिस्थितीत.